मराठी वर्षाच्या सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेला साजरी होणारी हुताशनी पौर्णिमा शिमगा किंवा शिमगो म्हणून कोकणात होळी ओळखली जाते. आज खेडमधील प्रसिद्ध श्रीदेवी पाथरजाईचा होम लागला. असंख्य भाविकांनी एकत्र जमत देवाला गाऱ्हाणं घालत होम पेटवला. यावेळी येथील मानकर यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी मानकरी विनोद पाटणे, रुपल पाटणे, पराग चिखले, प्रफुल्ल महाजन यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष अमोघ पाटणे, उपाध्यक्ष राजेंद्र पाटणे शेट्टे, सचिव संतोष पाटणे शेट्टे आणि विविध पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
आत्ता आपण आहोत श्रीदेवी पाथरजाईचा जिथे होम लागतो त्या ठिकाणी आहेत. सर्व या पाथरजाई मंदिराचे विश्वस्त, सगळे या देवस्थानचे संचालक आहेत, काही ग्रामस्थ आहेत. आपण त्यांच्याबरोबर पाठीमागे पाहू शकता की आज रात्री जो 9:30 वाजता 10:30 वाजता जो होम लागणार आहे त्याची जय्यत तयारी झालेली आहे. संपूर्ण कोकणाचं आकर्षण ठरलेला असा हा सण असतो आणि या सणाविषयी इथले जे मानकरी आहेत, इथले विश्वस्त आहेत अमोघजी पाटणे, त्यांच्याकडून अगदी आपण काही याच्यात माहिती घेऊ. अमोघदादा नमस्कार. दीपवाहिनीतर्फे तुम्हा सगळ्या विश्वस्तांना होळीच्या प्रथम शुभेच्छा देतो आणि आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुम्ही आज जे ही होमाची आता तयारी आहे हे साधारण किती वर्ष करताय आणि कशा पद्धतीने हा होम लागतो आणि याचं मानाची काय पद्धत आहे ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
श्रीदेवी पाथरजाई मंदिराच्या वतीने आणि 8 पाटणे मानकरी आणि 2 चिखले आणि महाजन अशा ह्या परंपरेपासून वर्षानुवर्ष चालत आलेली ही देवीची जी सेवा आहे ह्या पूर्ण ग्राम शहराच्या वतीने, तर ही करत असताना शिमग्यामध्ये जो होम देवीचा लावला जातो त्या ठिकाणी आज आपण इथे सगळे उपस्थित आहोत. इथे आज संध्याकाळी म्हणजे रात्री अगदी 10:30 वाजता यावर्षीचा होम लागला जाणार आहे आणि याचे यंदाचे जे मानकरी आहेत ते विनोद शेठ पाटणे आहेत आणि रुपल पाटणे अशा तसेच पराग चिखले आणि महाजन अशा ह्या 4 जणांच्या यंदाच्या मानाच्या सहवासामध्ये आज जे पूजन आहे ते 10 ते 10:30च्या दरम्यान होईल आणि पूर्ण ग्रामस्थ इथे आज आपल्याला खेड शहराचे आलेले पाहायला मिळतील आणि खूप आनंदामध्ये हा इथे आजचा होम साजरा केला जाईल.
अमोघदादा, आत्ता तुम्ही म्हणालात की यावर्षीचे अध्यक्ष, यावर्षीचे मानकरी पाटणे साहेब आहेत, म्हणजे असं दरवर्षी मानकरी बदलतात का?
आता जे 8 पाटणे आम्ही आहोत तर ही जी 8 पाटण्यांची जी घरं आहेत इथे दसरा ते शिमगा आणि शिमगा उत्सव ते दसरापर्यंत म्हणजे घटस्थापनेपर्यंत देवी 6 महिने अंदाजे प्रत्येकाच्या घरी त्याचं रूप पूजेसाठी जातं. आणि जसं आता यंदाचं मागच्या नवरात्रामध्ये विनोद पाटणे यांच्या इथं देव गेला होता, देवी गेली होती आणि आता उद्याला सहाण भरण्याच्या निमित्ताने देव देवळामध्ये आणला जाईल आणि पालखीच्या रूपामध्ये इथे सहाणसुद्धा आपली आहे, तर इथे देव आणून त्याचं पूजन केलं जातं शहराच्या समोर, सगळ्या ग्रामस्थांच्या समोर. आणि मग ती पूर्ण प्रत्यक्ष दारोदार सगळ्यांच्या दर्शनासाठी देव जातो. आणि मग जेव्हा शिमगा उत्सव पूर्ण होईल पंचमीच्या दिवशी, त्यावेळी पुढचा जो मानकरी आहे म्हणजे या वर्षीचे रुपल पाटणे त्यांच्याकडे असं आमचे जे साल ठरलेले आहेत प्रत्येकाचे, त्यानुसार 6-6 महिन्यांनी 8 पाटण्यांच्या इथे ती देवी जात असते.
खेडमध्ये खेडजाईचा होम असतो, पाथरजाईचा असतो, भरण्या नाक्यात काळकाईचा असतो, पण मग पहिला होम आपला लागतो का? थोडंसं प्रेक्षकांना सांगा ना.
असं हे नाही आहे आपल्या ह्याच्यामध्ये असं आहे की आपण शीत बांधतो याला. शीत म्हणजे एक पक्षाचं छोटं पिल्लू असतं आणि ते म्हणजे दिलं जात नाही, ते फक्त सोडून दिलं जातं. तर त्याच्यासाठी जो वार असतो तो पाहून, आता आज जो आहे तो रविवार असल्यामुळे आपला 10:30 वाजता आहे, त्यावेळीचा काळ बघितला जातो आणि मग सगळे जे मानकरी परिवार आहे ते मिळून त्याचं पंचांगानुसार आम्ही ठरवत असतो. तसं जर एखादा वार वेगळा आला तर मग रात्री 12 नंतर सुद्धा आपला होम लागला जातो. याच्यामध्ये याचा पहिला त्याचा नंतर असं काही नाही आहे, त्या दिवशीच्या तिथीनुसार आणि त्या पंचांगाच्या वेळेनुसार आपण ठरवत असतो.
यंदा वेगळ्या पद्धतीने बांधकाम दिसतंय आम्हाला. खाली जांभाचं थोडंसं बांधकाम आहे, चौथराई बांधकाम आहे, याच्याबद्दल काही माहिती सांगू शकाल का?
हा जो परिसर आहे इथे पिढ्यानपिढ्या आपला म्हणजे सहाण आणि होम अशी जागा आहे, परंतु आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे इथे बऱ्याच प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट होत आली. म्हणजे शमशुद्दीन मुकादम जे आहेत तर त्यांचा हा परिसर आहे. तर इथे जी आपली जागा आहे आणि आता झालेली जी लेवल आहे जागेची ती फायनल झालेली लेवल आहे, त्यामुळे यंदाच्या वर्षी होमाची जागा व्यवस्थित आपण सुशोभीकरण केलेली आहे आणि सहाणेची सुद्धा जागा आपण सजावट करून घेतलेली आहे. अजून छोटं मोठं सुधारणा अजून पुढच्या येणाऱ्या काही वर्षामध्ये होतील आणि मग कायमस्वरूपीच होईल. त्याबद्दल शमशूभाई मुकादम आणि त्यांचा परिवार सगळा यांच्याही आम्ही त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी उत्तम पद्धतीने याच्यामध्ये सहकार्य केलं, त्यांचाही वेळ पैसा याच्यामध्ये खर्च केला, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.
एक शेवटचा अगदी प्रश्न आहे, होमामध्ये ग्रामस्थ नारळ आणतात आणि त्याची काय पद्धत आहे, म्हणजे काय प्रथा आहे ती थोडीशी प्रेक्षकांना सांगा ना. शेवटचा प्रश्न.
तसं जर पाहिलं तर होम आपण जो लावतो त्याचं एक कारण विशेषतः बघितलं की आपल्या ज्या सगळ्या वर्षभरातल्या ज्या काही इडापिडा असतील, जे दुर्गुण असतील, आणि ज्या निगेटिव्हिटी असेल म्हणजे ना भूतपिशाचच्या बाधा काही आपल्याला हे असतात, नजरदोष असतात, तर ते सगळं एकत्र करून त्या नारळाच्या रूपाने आपण होमा अर्पण करतो ती निगेटिव्हिटी, आणि ती मनसवून आपण सगळी ती निघून जाऊ दे अशा दृष्टीने आपण होमामध्ये आपले सगळे दुर्गुण जावेत, आपल्या काही इडापिडा जावेत असं आपण आव्हान करतो. म्हणजे मी एक माझं काही असं हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे, परंतु जे नारळ आपण अर्पण करतो शक्यतो इथे येणाऱ्या लोकांनी ते बाहेर न काढलेले बरे, कारण किंवा दुसऱ्याचे आपण नारळ बाहेर काढतो आणि मग प्रसाद म्हणून खातो, तर हा नारळ जो आपण देतो तो निगेटिव्हिटी जाण्यासाठी दिलेला असतो तो. त्यामुळे यंदा आम्ही बांधकाम जे केलेलं आहे त्याच्यामध्ये असा उतार ठेवलेला आहे की शक्यतो नारळ लोकांच्या हाताशी येऊ नये, कारण प्रत्येकाला काही ह्या गोष्टींचं ज्ञान असतं असं नाही, आपण वयानुसार त्या गोष्टी करतो, तर ते एक वैयक्तिक आव्हान असं आपण समजू शकता.
अध्यक्ष या नात्याने त्यांनी त्यांचं एक अत्यंत महत्त्वाचं असं मत मांडलेलं आहे की ग्रामस्थांनी आपली इडापिडा टळून जाण्यासाठी आपण जो नारळ अर्पण करतो तो पुन्हा काढून घेऊ नये, एवढीच त्यांनी एक त्यांची वैयक्तिक मत व्यक्त केलेलं आहे. आणि मला वाटतं आपले नागरिक सगळे सुजाण आहेत, हे नक्कीच ऐकतील. आणि पद्धतीने आता सगळ्याच जवळ संचालकांजवळ बोलताना त्यांनी सांगितली की हे जे आपलं महत्त्वाचं असं कोकणचा शिमगा आहे तो अत्यंत आनंदाने आपण साजरा करूया. आणि आज रात्री त्यांनी सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण ग्रामस्थांनी 10:30 या ठिकाणी येऊन आपल्यावरती असणारा कष्ट आपण या मध्ये जाळून आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित आणि त्यासाठी अक्षर चौक सजलेला आहे, संपूर्ण संचालक तयार आहेत आणि रात्री 10:30ची सगळ्यांना आतुरता आहे. पुन्हा एकदा त्यांनी सर्व खेडवासियांना, ग्रामस्थांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.